नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना? आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वैशाली ब्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मिस्टरांनी 2 दिवसापूर्वी भरली मसाला भेंडी केली होती. मी आपली त्याच पद्धतीचं बनवायचा प्रयत्न आज करणार आहे आणि रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आणि असे तयारी करून घेतल्या. बघा आजचा बाहेरचा व्ह्यू खूप सुंदर दिसत होतं, हिरवागार वातावरण, छोटं छोटं हिरवे गवत आलेलं आहे आणि मनसुद्धा प्रसन्न झालेलं आहे हिरवागार बघून. आणि इकडे कमळसुद्धा उमललेले, 2 फुलं आलेली आहेत. आणि इकडे बोळामध्ये बघा अशा पद्धतीचं झालेलं आहे. आणि जो काय आपला ह्याचा वेल होता तो मिस्टरांनी काढून टाकलाय चवळीचा. ऑफिस त्यातल्या त्यात स्वच्छ केलेलं आहे मिस्टरांनी. आणि बेडरूमचा अवस्था बघू शकताय, ही घड्या घातल्यात कपडे, ही मिस्टरांची उद्यासाठी लागणार म्हणून मी इस्त्रीसुद्धा मारून ठेवली. आणि इकडे खुर्ची थोडी मारायची राहिली ती मारून घेईन. आणि इकडे मशीनवर माझा ड्रेस अल्टर करायचा आहे, तो काढून देखील ठेवलेला आहे. चला मग आता भेंडी करूया. आता भेंडीसाठी मला कढई लागते जाड, ती आता मी गॅसवर चढवलेली आहे. त्यामध्ये तेल आणि जिरे टाकून घेणार पहिल्यांदा. आणि त्यामध्ये पहिला मी शाबू बनवला होता, तीच कढई मी यूज करत आहे, कारण जास्त भेंडी चिकटणार नाही. ऑलरेडी त्या कढईला तेलाचा कोट झालेलाच आहे, त्यामुळे आता तेल प्रथम घालून घेऊयात. त्यानंतर आता मी जिरे टाकणार. जेवढे आपल्याला प्रमाण आपल्या भेंडीचं आहे त्या प्रमाणानुसार जिरे टाकून घ्यायचे आहेत. माझ्या पावशेरला जरा चढ आहे, त्यामुळे जरासे अर्धा चमचा असं जिरे टाकायला लागले अंदाजे मी. आणि त्यानंतर बघा आता लसूण मी सोलणार नाही, ॲक्च्युली तसाच टाकणार आहे, दाखवते मी पुढे. आता भेंडी टाकायच्या अगोदर जरा कांदा टाकायचा आहे आणि कांदा टाकल्या टाकल्या भेंडीसुद्धा लागलीच टाकून घ्यायचं आहे, कारण दोन्हीसुद्धा व्यवस्थित भाजले जातात. नाहीतर कांदा काय होतं, पहिला टाकल्यानंतर भेंडी टाकली तर कांदा करपूनच जातो, त्यामुळे टाकताना एकदमच दोन्ही फ्राय करायचं आहे तेलामध्ये. अशा पद्धतीने चरचरीत एक 5 ते 7 मिनटं भेंडी त्यावरच भाजायची आहे. आता हा लसूण सालीसकट आहे तो असा पेस्ट करून घ्यायचा आहे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. सालीसकट घालायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे, साल सोलायची नाही लसूणची कोणत्याही परिस्थितीत, नाही तर जी आपल्याला टेस्ट हवी आहे ती टेस्ट तशीच्या तशी मिळणार नाही.
मसाला भेंडीची. तर बघा, मिक्सरला मी लावून घेत आहे पेस्ट, कारण मला लागणारच ती. आता भाजत भाजतच ही कृती मी करत आहे. त्याच्यासाठी वेगळा वेळ काढत बसा आणि ह्याच्यासाठी वेगळा वेळ काढत बसा, काही गरज नाही. बघा, भेंडीसुद्धा आपली भाजून तयार झालेली आहे. आता त्यामध्ये कोरडे मसालेमध्ये आपलं हिंग टाकलेलं आहे. हिंगनंतर हळद टाकून घ्यायची आहे. जेवढं आपल्या भेंडीचं प्रमाण आहे त्या प्रमाणानुसार सर्व काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता थोडं हलवून घ्यायचं. एकजीव झालं की लगेच काय करायचं आहे बघा, चटणीसुद्धा टाकून घेतली मी प्रमाणानुसार. तुमची तिखट असेल तर कमी तिखटसाठी थोडीशीच घालू शकता. आणि माझ्याकडे जे जे मसाले आहेत ते मी वापरणार आहे. बघा, मॅगी मॅजिक मसाला शक्यतो हाच वापरावा, म्हणजे चव छान येते, टेस्ट छान येते भेंडीची, मसाला भेंडीची. आणि धने जिरे पूड असेल तर घाला. माझ्याकडे आता धनेपूड अवेलेबल आहे, तीच आता मी घालणार. प्रमाणानुसार घालायचं आहे, मी डायरेक्ट घालायला लागले, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता. त्यानंतर आपलं मीठ चवीनुसार घालायचं आणि एकदा एकसारखं हलवून घ्यायचं, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि लास्टला आपलं शेंगदाण्याचं कूट आणि जे काय आपण लसूण सोललेलं आहे ते एकदम शेवटी घालायचं, म्हणजे चव एकदम भन्नाट येते. बघा, मी हलवून घेतलं. आता लसूण आणि माझं कूटच घालायचं राहिलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट झालेली आहे ती. आता घालून घेऊयात सर्व व्यवस्थित हलवून सुद्धा घ्यायचं आहे. जसं जसं घालेल तसं. आता शेंगदाण्याचं कूट मी प्रमाणानुसार घालत आहे आणि सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार साखर आणि लास्टला जरासा लिंबूसुद्धा पिळायचा आहे, म्हणजे टँगी फ्लेवर असा आंबट गोड चव जी हवी आहे आपल्या भेंडीला. तर अशा पद्धतीनं आपली भेंडीची भाजी तयार करून झालेली आहे. कशी वाटली ते सांगा. आता आज आहे 15 ऑगस्ट, मुलं शाळेतून परतायला लागलेले आहेत. ॲक्च्युली
कसं करायचं
चकली.
पाय तीन तुमचा बाबा रे राड झाले का गो, पाय धुवून यायचा बाहेर सगळ्यांचे
इथं पण काय घर नाही चावी सगळं अंगावर उठते मग.
उडून द्यायचा. पॅन्ट कुठला ड्रिबट होती, जा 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 पाय उठू कसं राड पाय बाहेर किती वाजले चावी ठेवल्या राड करतेस. पुसून पुसवायला माणसं येत होती बाहेर रिकामच.
आणि उठते, थांब जरा.
यो. नाही उठत आता, नाही उठत.
उठलेत की? उठलेत.
पुष्कळ पण.
उघडच आहे ना काय?
हो. आला.
जरा बरोबर.
स्वच्छ केलो टेबल आणि त्यावर राड केलं बाबांनी. तिथे चाचा लगेच त्यात पाडलं, स्वच्छ मगाशी केलं. कसे रे?
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.